आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. चोरीला गेलेल्या सेंटिंग प्लेटाचे जयसिंगपूर पोलिसांच्या समोर मोठे आवाहन. कॉन्ट्रॅक्टदार अमोल कांबळे जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार. चिपरी येथील निहाल अत्तार यांच्या घराचा स्लॅब खोलून तेथेच ठेवलेल्या 59 सेंटिंग प्लेटा चोरीला गेल्या आहेत. तब्बल एक महिन्यानंतर चोरीची फिर्याद घेतल्याने त्या प्लेटा शोधणे हे आता जयसिंगपूर पोलिसांच्या समोर मोठे आवाहन निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की निमशिरगावातील सेंटिंग कॉन्ट्रॅक्टर अमोल कांबळे यांनी चिपरी येथील ग्रामपंचायत रोड महालक्ष्मी मंदिर शेजारी DS auto केअरच्या समोर निहाल अत्तार यांच्या स्लॅबचे काम घेतले होते. सदरच्या स्लॅबसाठी कॉन्ट्रॅक्टदार अमोल कांबळे यांनी औद्योगिक वसाहतीतील भोजलिंग नरळे यांच्याकडून 59 प्लेटा भाड्याने आणल्या होत्या. स्लॅब खोलल्यानंतर त्या प्लेटा साफ करून मालक निहाल अत्तार यांच्याकडून उर्वरित कामाचे बिल येणार असल्याने कॉन्ट्रॅक्टदार अमोल कांबळे यांनी सदरच्या प्लेटा तेथेच ठेवल्या होत्या. पण दिनांक 9/11/2024 रोजी सदरच्या भाड्याच्या प्लेटा जमा करण्यासाठी कामावर गेले असता तेथे प्लेटा आढळून आल्या नाहीत. तसेच सेंटरिंगच्या फळ्या आणि बांबूसुद्धा खिडकीतून बाहेर फेकण्यात आले होते. यामुळे चोरी कोणी केली याबाबत तर्कवितर्क लढवले जात असून एक महिन्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी फिर्याद घेतल्याने आता तपास कसा करणार, चोर सापडणार का, सेंटरिंग प्लेटांचा तपास लागणार का, अशा अनेक गोष्टी अनुत्तरितच राहिल्या आहेत. पण सदरच्या प्लेटांचा लवकर तपास होऊन प्लेटा मिळाव्यात यासाठी सेंटिंग कॉन्ट्रॅक्टदार अमोल कांबळे यांनी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला आहे.
बरोबर. मी अमोल कांबळे, राहणार निमसरगाव. मी सेंट्रिंग कॉन्ट्रॅक्टर आहे. माझे काम चिपरी येथे चालू होते, निहाल अत्तारांच्या बंगल्याचे. तिथून स्लॅब टाकल्यानंतर खोलून एक स्लॅब खोलल्यानंतर प्लेटा माझ्या चोरीला गेले आहे तिथून. आता मी जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे.
किती प्लेटा चोरी गेल्या तुमच्या?
58 प्लेटा चोरीला गेलेल्या आहेत.
58 प्लेटा चोरी गेल्या.
तरी लाख सव्वा लाखाचे नुकसान झालेलं आहे माझे.
लाख ते सव्वा लाख रुपये. तर मालकाचं नाव काय?
निहाल अत्तार.
निहाल अत्तार.
हां, निहाल अत्तार. निहाल अत्तारांच्या घरी चोरी झालेली आहे. तरी माझे कंप्लेंट
जयसिंग पोलिसांनी फिर्याद दिला.
पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे. 8 दिवसात नाही तपास झाला तर अमरपणे उपोषण जिल्हा पोलीस कार्यालय.
ही चोरी कधी झाली? किती दिवस झाले चोरी होऊन?
चोरी होऊन एक महिना झाले.
एक महिना झाला. मग त्याच्यानंतर तुम्ही त्यावेळी कंप्लेंट दिला नाही?
आलतो त्याला.
बरं.
असंच टोलाटोली आचारसंहितेमुळे इलेक्शनमुळे लांबवण्यात आलं.
बरं, आता तुमची कंप्लेंट घेतली पोलिसांनी?
कंप्लेंट घेतलेली आहे.
बरं.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.